13 मे रोजी राज्यभरात मुसळधार पाऊस पडला. मुंबईला देखील धुळीच्या वादळासह अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसला. या दरम्यान घाटकोपरचा छेडानगरमध्ये सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास एक भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळलं. 250 टन इतकं या होर्डिंगचं वजन असल्याचं समजतं. या दुर्घटनेत आत्तापर्यंत 14 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 74 जण जखमी झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेशही दिले. महत्त्वाचं म्हणजे हे होर्डिंग बेकायदेशीर होतं. तर या घटनेवरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप करण्यास आता सुरुवात झाली आहे. या होर्डिंगचा मालक भावेश भिंडेसोबत उद्धव ठाकरे यांचा फोटो भाजपने सोशल मीडियावर सेलकडून शेअर करण्यात आला आहे. त्यामुळं हा भावेश भिंडे नेमका कोण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. माहितीनुसार घाटकोपरमध्ये कोसळलेले होर्डिंग इगो मीडिया कंपनीचे आहे. भावेश भिंडे हा या इगो मीडिया कंपनीचा मालक आहे. इगो मीडिया शहरात मोठे होर्डिंग्स लावले जातात. भावेश भिंडे यांनी 2009 साली मुलुंड येथून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूकही लढवली आहे. निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रात त्याच्यावर सुमारे 26 गुन्हे असल्याचं बोललं जातं. ते 26 गुन्हे विना परवाना साईन बोर्ड लावल्याप्रकरणी असल्याचं बोललं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे 26 गुन्ह्यांचा हा आकडा 2009च्या निवडणुकीपर्यंतचा आहे. महाविकास आघाडीच्या काळात टक्केवारी घेऊन होर्डिंगसाठी परवानगी दिल्याचा आरोप भाजपने केला आहे. भावेश भिंडे या ठाकरे गटाचा प्रवेश झाल्याचा दावाही भाजपकडून करण्यात येतोय. दरम्यान महापालिकेत आता प्रशासक आहेत, आमची सत्ता नाही आणि भावेश भिंडे शिवसेनेचा काही संबंध नसल्याचंही संजय राऊत यांनी माहिती दिली. दरम्यान घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर भावेश भिंडे हा फरार असल्याचं बोललं जातं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.